प्लायर सॉईल मल्टीप्लायरचा वापर करून आज हळदीच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे बरोतरी केलेली आहे असे आमचे शेतकरी मामा यांना आम्ही याचा परिचय घेतो बाबा तुमचा परिचय माझं नाव पंजाब अनिल रांटे राणा सोडेगाव तालुका कसळम जिल्हा हिंगोली मी मल्टिप्लायरच्या आतापर्यंत पहिले ब्रिचिंग केली फवार्याने नंतर दोन वेळेस मी एक, एक किलो एकरला सोडलं तर मला याचा चांगला अनुभव मिळाला आणि कसं माझ्या हळदीवर आणि कर्प्या नाही आला एक तर माझ्या हळदीला फुटव्याची संख्या जास्त वाढली ग्रीननेसपणा वाढला पान रुम झालं लांब झालं या मल्टीप्लायरनं खूप म्हणजे फायदा झालेला आहे तर बघा आता याच्यामध्ये जे तुम्ही दरवर्षी रासायनिक खत आपल्या शेतामध्ये हळदीला वापरत होते तेवढा खर्च कमी झाला त्यापासून मल्टीप्लायर वापरायला त्याच्यामध्ये खर्चामध्ये कमी झालं का खर्चामध्ये वाढलं की पासून आपल्याला अनेक फायदे की रासायनिक खर्च कमी करून आपण जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो का आणि शेतकऱ्या आणि इतर शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकतो मी दरवर्षी हळदीला वॉटर सोल्युबर खत खर्च खत वापरायचा तर यावर्षी मी फक्त बेसल डोस हळदीला घेतले मल्टीप्राय मी खतात बी मिसळलं ना दोन वेळेस आपलं ड्रिप नाही मिसवळ एकरी एक, एक किलो तर यानं मला म्हणजे यावर्षी वॉटर सोलूबर खत वापरायचं कामच नाही पडति मल्टीप्रायमुळं एक तर खताची बचत झाली आणि वॉटर जे वॉटर सोल्युबर जे खत सोडत होतो ते त्याच्या वर्षी आम्ही वॉटर सोल्युबर सोडलं नाही बेसल डोस तीन डोस घेतले फक्त तर हळदीची पोझिशन मग वॉटर खतापेक्षा ही चांगली दरवर्षी तुम्ही जे रासायनिक खत वापरत होते त्या रासायनिक खतामधून जे निघणार उत्पन्न होतं आणि या वर्षी जे समजा आपण हळदीची जी अवस्था पाहून निश्चितच आपल्याला मल्टीप्लायर वापरल्यानंतर की हळदीमध्ये आपलं उत्पादन वाढेल का अशी तुम्हाला काही शंका वाटते का आता दरवर्षी मी, दर मी आता जवळजवळ दहा दहा पंधरा वर्ष झाली मी हळदीचं उत्पन्न घेतो दरवर्षीपेक्षा मला यावर्षी हळद चांगली वाटायली कारण मी आता वॉटर सोलोवर खताचा जा बचत झाली ना त्याच्यामुळे एक तर बचत बी झाली आणि चांगलं पीक बी आलं उत्पन्न चांगलं येईल सगळ्या शेतकऱ्यांना सांगेल की मल्टीप्लायरचा वापर करा म्हणजे हा खताची बचत होईल आणि उत्पन्न बी वाढेल खताची बचत होईल समजा आपण जे वॉटर सोल्युशन जे खत वापरतो आणि त्या खतापासून आपण बरेच काही कृषी केंद्रावरून शेतकरी खत आणत असतात की फुटी फुटतात फुटवे फुटतात खर्च भरपूर वाढते पण मल्टीप्लायर आपण शेतामध्ये दिल्यानंतर फुटव्याची संख्या वाढली का वाढली ना निश्चितच वाढली सहा सहा तास तास फुटे आज दिला बघू शकता तुम्ही